नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरात पितृदोष असल्यास वेळ नका घालवू, अशुभ घडण्यापूर्वी हे उपाय करून घ्या. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर धार्मिक नियमानुसार त्याच्यावर अंत्यसंस्कार न केल्यास किंवा एखाद्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाल्यास पितृदोषाचा फटका कुटुंबातील लोकांसह अनेक पिढ्यांना सहन करावा लागतो. पितृदोषाची इतर कारणेही आहेत. शास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असेल तर त्याला जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. पितृदोषामुळे कुटुंबात समस्या सुरू होतात. पितृदोष असेल तर काही लक्षणे दैनंदिन जीवनात दिसून येतात. पितृदोष असल्यास कोणत्या कोणत्या गोष्टी होतात आणि पितृदोषाचा अशुभ प्रभाव टाळण्यासाठी कोणते उपाय करावे. पितृदोष असेल तर कुटुंबातील कोणत्याही सदस्याची तब्येत खराब होत राहणे, उपचार करूनही कुटुंबातील काही सदस्य नेहमी आजारी असणे हे पितृदोषाचे कारण असू शकते. वारंवार अपघात. पितृदोषामुळे घरातील व्यक्तींचा वारंवार अपघात होऊ शकतो. यासोबतच व्यक्तीच्या जीवनातील सर्व शुभ कार्यात कोणत्या ना कोणत्या कारणाने अडथळे निर्माण होतात. कुटुंबातील कोणी अविवाहित राहणे, कुटुंबातील एखाद्याचे लग्न न होणे देखील पितृदोष असू शकतो. कुटुंबातील एखादी व्यक्ती लग्नासाठी पात्र आहे परंतु लग्न जमत नाही. याशिवाय कुटुंबातील कोणतीही व्यक्ती जी लग्न करूनही घटस्फोट घेते किंवा काही कारणास्तव वेगळे राहते तो देखील पितृदोष असू शकतो. संतती सुख न मिळणे. पितृदोषाच्या अशुभ प्रभावामुळे संतती सुखात बाधा येते. मूल असले तरी ते मंद, दुर्बल किंवा अपंग असते. कुटुंबात कलह, धनसंपत्तीने भरलेले असूनही कुटुंबात एकता नसणे, अशांततेचे वातावरण राहणे ही पितृदोषाची लक्षणे आहेत. पितृदोषामुळे कुटुंबात नेहमी कलहाची परिस्थिती असते, त्यामुळे व्यक्ती मानसिक तणावाखाली असते. पितृदोषासाठी उपाय. 1. पूर्वजांच्या मृत्यूच्या तिथीला श्राद्ध विधी करून ब्राह्मणांना जेवण द्यावे आणि भक्तिभावाने दान करावे. 2. संध्याकाळी दक्षिण दिशेला दिवा लावा. रोज शक्य नसेल तर पितृपक्षात अवश्य लावावा.
3. जर कुंडलीत pitrudosh असेल तर यासाठी कुमारी मुलीचे लग्न लावा. लग्न करता येत नसेल तर गरीब मुलीच्या लग्नात मदत करा. 4. पितृदोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी दक्षिण दिशेला पूर्वजांचे फोटो लावा आणि रोज त्याचे स्मरण करा. यामुळे पितरांची नाराजी कमी होते आणि पितृदोषाचा प्रभावही कमी होऊ लागतो आणि आपल्यावर पितृंचा आशीर्वाद राहतो. तरी माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा.